पेटाच्या विरोधामुळे माधुरी हत्तीणीची घरवापसी लांबणीवर. सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडले? कोल्हापूरमधील नांदणी येथील जैन मठातील माधुरी या हत्तीणीची घरवापसी लांबणीवर पडली आहे. सध्या ती गुजरातमधील वनतारा येथे आहे. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी झालेल्या सुनावणीनंतर हा निर्णय घेण्यात आला, ज्याला प्राण्यांसाठी काम करणाऱ्या पेटा या संस्थेने तीव्र विरोध केला होता. यामुळे माधुरीच्या कोल्हापूरमधील घरवापसीला पुन्हा एकदा विलंब झाला आहे. माधुरी ही हत्तीण गेल्या तीस वर्षांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील जैन मठाचा श्रद्धास्थान होती. तिला जामनगरला नेल्यानंतर कोल्हापूरकरांनी मोठा जनक्षोभ व्यक्त केला होता. यानंतर या निर्णयाचा पुनर्विचार करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी सुरू असताना राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात सांगितले की वनतारा संस्था स्वतः माधुरीची देखभाल नांदणी येथे करण्यास तयार आहे. मात्र पेटा संस्थेने यावर जोरदार आक्षेप घेतला. त्यांनी दावा केला की हत्तीणीची योग्य काळजी घेण्यासाठी नांदणी येथे अद्याप पुरेशा सुविधा नाहीत. दोन्ही बाजूंच्या युक्तिवादानंतर हे प्रकरण माजी न्यायमूर्तींच्या नेतृत्वाखालील एका उच्चस्तरीय समितीकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता ही समिती या प्रकरणाची सखोल चौकशी करणार असून त्यानंतरच माधुरीच्या घरवापसीबाबत पुढील निर्णय घेतला जाईल.
आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं सात आठ एकर जमीन वन वनताराच्या देखरेखीखाली माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे. महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुरी हत्तीला नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.